तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
की भाजपनी सतत या 5-10 वर्षामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना आळस चढवण्याचं काम केले. टीव्हीच्या माध्यमातून असू द्या, युट्यूबच्या माध्यमातून असू द्या, ते जे करतील ते दिसतंय ते बरोबर आहे असं प्रत्येक विद्यार्थ्याला किंवा शिकणाऱ्या मुलांना किंवा आपल्या तरुण पिढीला वाटतंय. परंतु खरी परिस्थिती जी समजावून सांगण्याचं काम आहे ते आपल्या कार्यकर्त्यांना आता ह्या काही त्यांनी घोषणा देऊन भूलथापा देऊन जी सत्ता आणली, पेट्रोल डिझेल दरवाढ कमी करणार म्हणजे दर कमी करणार, गॅस कमी करणार, ह्या सगळ्या गोष्टी आणि सगळ्या गोष्टी खोट्या सांगून आपल्या कार्यकर्त्यांना व आपल्या जनतेला फसवलं. आपल्या शेतकऱ्यांना 10 वर्ष झालं शेतीमालाला दर नाही, त्या शेतीमालाला दर येऊ द्यायचा नाही ही संघटित काम करून आपल्या शेतकऱ्यांना या 10 वर्षामध्ये त्यांचे पुनर्जीवन किंवा स्वतःचं जीवन चालवणं कठीण झालेलं आहे. या सगळ्या गोष्टीचा आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी जर आपल्या गावामध्ये, आपल्या बूथमध्ये, आपल्या गल्लीमध्ये.